नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत जिल्हा न्यायालय भरती 2024. टॉपिक आहे संगणकशास्त्र. तर कोणत्याही प्रकारचा उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी डॅश डॅश हा संगणक विषाणूचा प्रकार नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे ड की लॉकर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता संगणकाचा भाग नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे अ कॅल्क्युलेटर. पुढील प्रश्न, WWW कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब इंटरनेट. पुढील प्रश्न, विकिपीडिया या इंटरनेटवर मोफत माहिती पुरवणाऱ्या कंपनीची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ड जिमी वेल्स. पुढील प्रश्न, CPU कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे क संगणक. पुढील प्रश्न, संगणकात खालीलपैकी कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ड मॉनिटर. पुढील प्रश्न, आपला फोटो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवू इच्छित असल्यास सर्वात वेगाने पाठवण्याचा मार्ग कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे ड ईमेल. पुढील प्रश्न, संगणकाचा असा भाग ज्याला तुम्ही प्रत्यक्ष स्पर्श करू शकता. या प्रश्नाचं उत्तर आहे ड हार्डवेअर. पुढील प्रश्न, भारताचे महासंगणककार खालीलपैकी कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे अ विजय भटकर. पुढील प्रश्न, हॉटमेल या फ्री ईमेल सेवेचे जनक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे क साबीर भाटिया. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता एक शब्द संगणकाशी निगडीत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ड CPU. पुढील प्रश्न, वेबसाईटच्या मुखपृष्ठाला त्या वेबसाईटचे डॅश डॅश म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ब होमपेज. पुढील प्रश्न, ट्विटर हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अ सोशल नेटवर्किंग. पुढील प्रश्न, इंटरनेटवरून ॲनालॉग व डिजिटल सिग्नलचे एकमेकांमध्ये रूपांतर करून संगणक प्रणालीमध्ये माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ब मोडेम. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते संगणकाचे इनपुट डिव्हाइस नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे क प्रिंटर. खालीलपैकी कोणते अँटीव्हायरस सॉफ्टवेअर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अ मकॅफी. पुढील प्रश्न, DPI म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर आहे ब डॉट्स पर इंच. पुढील प्रश्न, कॉम्प्युटरच्या डोळ्यांनी दिसणाऱ्या भागांसाठी डॅश डॅश ही संज्ञा वापरतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ब हार्डवेअर. पुढील प्रश्न, खालीलपैकी फेसबुकचा संस्थापक कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब मार्क झुकरबर्ग. पुढील प्रश्न, संगणकाच्या ऑपरेटिंग सिस्टीमला डॅश डॅश सॉफ्टवेअर असे म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ड सिस्टीम. पुढील प्रश्न, फेसबुक काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अ सोशल नेटवर्किंग साईट. पुढील प्रश्न, व्यावसायिक सादरीकरणासाठी सहजपणे वापरता येणारे संगणकीय सॉफ्टवेअर कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे MS PowerPoint. पुढील प्रश्न, संगणकाची स्मरणशक्ती कशात मोजतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ब बाईट्स. पुढील प्रश्न, टचस्क्रीन मॉनिटर खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे क इनपुट आउटपुट डिव्हाइस. पुढील प्रश्न, एखाद्या संगणकामधील फाईल्स इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये उतरवणे या क्रियेस काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ड डाउनलोडिंग. पुढील प्रश्न, संगणक हा माहिती साठवताना किंवा गणिती प्रक्रिया करताना डॅश डॅश नंबर पद्धती वापरतो. या प्रश्नाचं उत्तर आहे अ बायनरी. पुढील प्रश्न, इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये प्रसारित झालेल्या शासकीय वैध गॅजेटला डॅश डॅश म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ब इलेक्ट्रॉनिक गॅजेट. पुढील प्रश्न, माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हापासून अंमलात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे अ 2000. पुढील प्रश्न, एखादी व्यक्ती दुसऱ्याच्या संगणकामध्ये बेकायदेशीर प्रवेश मिळवून त्यातील माहिती मिळवतो किंवा त्या माहितीला नुकसान पोहोचवतो त्यास डॅश डॅश म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ड हॅकर. पुढील प्रश्न, व्हॉट्सॲप या मोबाईल मेसेजिंग कंपनीचे सहसंस्थापक व कार्यकारी प्रमुख कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे क जेन कोम. पुढील प्रश्न, वेअरेबल संगणकाचे डॅश उदाहरण कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब गुगल ग्लास. पुढील प्रश्न, STचे आरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने डॅश डॅश या वेबसाईटचा वापर केला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे क www.msrtc.gov.in. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती गोष्ट कॉम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात आणली? या प्रश्नाचं उत्तर आहे क ब्रेन स्कॅन. पुढील प्रश्न, माहितीच्या शोधासाठी समर्पित असलेल्या वेबसाईटला काय म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे क सर्च इंजिन. पुढील प्रश्न, MICRद्वारे डॅश डॅश. या प्रश्नाचं उत्तर आहे ब मॅग्नेटिक शाईची अक्षरे मोजतात. पुढील प्रश्न, ईमेलच्या पुढील पायरीस काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे अ इन्स्टंट मेसेजिंग. पुढील प्रश्न, कुकीज कोठे साठवल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ब HTTP. पुढील प्रश्न, खालीलपैकी अचूक वेबसाईट ॲड्रेस लिहिण्याची पद्धत कोणती? या प्रश्नाचं उत्तर आहे www.google.com. पुढील प्रश्न, समांतर तारांचा समूह जो दोन किंवा जास्त संगणक संबंधित उपकरणांना जोडला जातो जोडतो त्याला डॅश डॅश म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ब बस. पुढील प्रश्न, www.mpsconline.gov.in हे कशाचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे क URL. पुढील प्रश्न, इंटरनेट हे डॅश डॅश या प्रकारचे नेटवर्किंगचे प्रतीक आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे क पॅकेज स्विच्ड नेटवर्क. पुढील प्रश्न, TCP/IP मॉडेलमध्ये डॅश डॅश या नेटवर्क लेअरचा समावेश नसतो. या प्रश्नाचं उत्तर आहे ड प्रेझेंटेशन लेअर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते इंटरनेटचे कनेक्शन नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ड ISP. पुढील प्रश्न, ॲनलॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनलॉग कोणती प्रणाली करते? या प्रश्नाचं उत्तर आहे क मोडेम. पुढील प्रश्न, DNS ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अ डोमेन नेम सिस्टीम. पुढील प्रश्न, 4G स्पेक्ट्रममध्ये G हे अक्षर काय निर्देशित करते? या प्रश्नाचं उत्तर आहे क जनरेशन. पुढील प्रश्न, खालीलपैकी डॅश डॅश हे वेब सर्च इंजिन नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे ड ईबे. पुढील प्रश्न, मोबाईल फोनच्या परिभाषेत सिमचा अर्थ डॅश डॅश आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ब सबस्क्रायबर इन आयडेंटिफाय मॉडेल. पुढील प्रश्न, 2 गिगाबाईट म्हणजे किती मेगाबाईट? या प्रश्नाचं उत्तर आहे ड 2048. पुढील प्रश्न, 4G ही संज्ञा खालीलपैकी कशाशी निगडीत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अ मोबाईल तंत्रज्ञान. पुढील प्रश्न, विंडोज ही संगणक प्रणाली कोणत्या कंपनीने विकसित केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब मायक्रोसॉफ्ट. पुढील प्रश्न, PDF म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर आहे अ पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. पुढील प्रश्न, सर्वात वेगवान प्रिंटर कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे क लेझर. पुढील प्रश्न, खालीलपैकी डॅश डॅश ब्राउझर आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे अ फायरफॉक्स. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता आउटपुट डिव्हाइस नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ड स्टायलस. पुढील प्रश्न, आकडेमोड करण्यासाठी डॅश डॅश या प्रकारचे प्रोग्राम उपयुक्त आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ब स्प्रेडशीट. पुढील प्रश्न, कोणत्या प्रिंटरला नॉन इम्पॅक्ट प्रिंटर असेही म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे क लेझर. पुढील प्रश्न, वेब पेज तयार करण्यासाठी डॅश डॅश वापर करतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ड HTML. पुढील प्रश्न, एखाद्या संस्थेच्या खाजगी नेटवर्कला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे अ इंट्रानेट. पुढील प्रश्न, वेबवर एका साईटवरून दुसऱ्या साईटवर जाण्याला डॅश डॅश म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ब नेव्हिगेटिंग. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे नेटवर्क कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे क इंटरनेट. पुढील प्रश्न, वर्ड प्रोसेसद्वारे तयार केलेल्या फाईलला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे क डॉक्युमेंट. पुढील प्रश्न, रॅम कशाचा प्रकार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे क मेमरी. पुढील प्रश्न, ॲपलचे घड्याळ कोणत्या प्रकारचे संगणक असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ड वेअरेबल. पुढील प्रश्न, कीबोर्ड, माऊस, डिस्प्ले आणि सिस्टीम युनिट हे कशाचा प्रकार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अ हार्डवेअर. पुढील प्रश्न, संगणकामध्ये डेटा आदानप्रदान करण्याचे नियम म्हणजे डॅश डॅश. या प्रश्नाचं उत्तर आहे प्रोटोकॉल. पुढील प्रश्न, समान रुची असणाऱ्या लोकांचा समुदाय सामान्यतः फेसबुकवर काय बनवतो? या प्रश्नाचं उत्तर आहे क ग्रुप. पुढील प्रश्न, डॉक्युमेंट, प्रोग्रॅम आणि मेसेज असू शकणारे आयताकृती क्षेत्र म्हणजे डॅश डॅश. या प्रश्नाचं उत्तर आहे ड विंडो. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती ऑनलाईन डायरी किंवा कम्युनिटी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे क ब्लॉग. पुढील प्रश्न, डॅश डॅश यालाच ऑनलाईन सूट असेही म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे क्लाउड सूट. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.